नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. shivsena पक्षप्रमुख uddhav ठाकरे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीसाठी shivtirth या त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही भावांच्या या भेटीला महत्त्व आहे. मुंबईतील जागा वाटपासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये सविस्तर चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. malegaon इथं चिमुरडीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ रावेर शहरातील सुवर्णकार सराफ समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. आरोपीस तातडीनं फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी रावेर तहसीलदार कार्यालय तसंच पोलीस निरीक्षक जयस्वाल यांना निवेदन देण्यात आलं. bodwadमध्ये नकली नोटांची तस्करी आणि चोरीच्या संशयावरून ग्रामस्थांनी मध्य प्रदेशातील 4 जणांना पकडून मारहाण केली. घटनास्थळावरून एक व्यक्ती गाडी घेऊन फरार झाला असून व्हिडिओमध्ये लाखो रुपयांच्या नकली नोटांचे बंडल दिसतात. पकडलेले चारही संशयित पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. मनसे नेते गजानन kale यांनी विरोधकांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिले. ठाकरे कुटुंबावरच्या इंग्लिश शाळा टीकेला जोरदार प्रत्युत्तर देत विविध भाजप नेते ख्रिश्चन मिशनरी शाळा शिकल्याचं ते म्हणाले. शाळा कोणती यावरून नाही तर भाषेचा आणि धर्माचा अभिमान मनातून ठरतो असं त्यांनी म्हटलंय. काल शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकत भाजप पदाधिकारी पैसे वाटप असल्याचा आरोप केला. यावेळी राणेंनी धाड टाकल्यानंतर लाईव्ह व्हिडिओ देखील शेअर केलाय. यावर किशोरी pednekar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काल जे घडलं ते तुम्ही पाहिलं. निलेश राणे यांनी भाजपच्या घरात घुसून कार्यकर्त्यांची बोलती बंद केली तर भाजप पैसे वाटतो हे निलेश राणे यांनी भाजपच्या घरात घुसून कार्यकर्त्यांची बोलती बंद केल्याचं pednekar म्हणाल्या. पैठण तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य दर जाहीर न करणाऱ्या तसंच थकीत बिल न देणाऱ्या साखर कारखान्यांविरोधात स्वाभिमानी शेतकरीनं आंदोलन सुरू केलं आहे. ऊस उत्पादकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या आंदोलनाला वेगळं वळण लागलं आहे. सामाजिक न्याय विभागावर नियंत्रण नसून तो सामाजिक अन्याय विभाग झाल्याची टीका करत मंत्र्यांवर बोलघेवडेपणा आणि अधिकाऱ्यांवरील नियंत्रण सुटल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजप शिंदे गट एकसारखेच वागत असून शिंदे गटातील नेत्यांना आमिष दाखवून भाजपमध्ये ओढले जात असल्याचा आरोप अंबादास danve यांनी केलाय. शरद पवार गटाचे नेते राम khade यांच्यावर 10 ते 15 जणांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केल्याची घटना घडली. बीड जिल्ह्याच्या सीमेलगत मांदगाव जवळ हा हल्ला झाल्याची माहिती मिळते आहे. यात राम khade हे गंभीर जखमी झाले असून अहिल्यानगरमधील खासगी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. इंदापूर नगर parishad निवडणुकीच्या प्रचारसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा यांनी आक्रमक भाषण केलं आणि प्रतिस्पर्ध्यांवर जोरदार पलटवार केला. कुणी काही म्हणू द्या, घनकचऱ्यातून माझं उत्पन्न वाढलं असा आरोप माझ्यावरती झाले, पण आम्ही आमच्या कष्टाने कमवतो, नगरपालिकेच्या पैशातून एक रुपयाही घेतलेला नाही असं भ्रष्टाचाराच्या आरोपांवर प्रत्युत्तर देताना शहा म्हणाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन sapkal यांनी ajit pawar आणि शरद पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावर भाष्य केलंय. सध्याची परिस्थिती पाहता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये कोणीच सुखी नाही, त्यांच्या पक्षातील कार्यकर्ते दुःखी आहे असंच दिसतंय, त्यामुळे एकत्र येण्यावर विचार करण्याची गरज त्यांना वाटते आहे असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन sapkal यांनी म्हटलंय. या होत्या या घडीच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.